मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्र हो, सोलापूर इथल्या मतदारसंघातले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांचं मी आत्ताच सोशल मीडियावर व्हिडिओ ऐकला. मला वाटतं मुंबई तकवर ऐकला. मी त्याची क्लिप तुम्हाला दाखवतो, ती क्लिप ऐका.
होत नाही. मला जे दिसतंय, डायरेक्ट बोलतो मी तुम्हाला, की जर आपण अर्धवट लढलो आणि जे मला दिसतंय की हे अर्धवट लढण्याचाच प्रकार आहे, तिथे कुठेतरी आपण अजून एका बीजेपीच्या कार्यकर्त्याला कुठंतरी वाट मोकळी करतोय की त्याचा त्याचा पराभव निश्चितच होता, पण कुठेतरी त्याला सोयीचं वातावरण होईल का, ही मला अत्यंत मोठी काळजी आहे. आणि एक मात्र गोष्ट क्लिअर आहे की मला असं कुठलंही कारण बनायचं नाही आहे ज्याच्यामुळे बीजेपीचा एक नेता तिकडं संसदेत जाईल, संसदेत जाऊन त्या संविधानाला धोका होईल, असं कुठलं पाऊल माझ्या हाताने मला उचलत नाही आहे आणि ते मी करावं नाही असं माझा ठाम विश्वास आहे आणि मी त्याला कारणीभूत ठरणार नाही. मी इथं आलो होतो काँग्रेस आणि बीजेपी दोघांनाही हरवायला, पण सध्याची परिस्थिती बघता मी काँग्रेस आणि बीजेपीला हरवायला नाही, मी एकंदरीत कुठंतरी एक कारण ठरेल ज्याच्यामुळे बीजेपीचं सीट निवडून येईल आणि मला ते मुळीच नको आहे. त्यासाठी इकडे सगळ्यांना तुमच्यासमोर आलो आहे, तुमच्यासमोर आव्हान करतो की मी माघारी घ्यायचं ठरवलेलं आहे आणि संविधानाला वाचवण्यासाठी जे काय करता येईल, हा पाऊल माझ्यासाठी मित्रांनो फार अवघड आहे. माघारी घेणं म्हणजे हे माझ्या ब्लडमध्ये नाही, हे माझ्या रक्तात नाही आहे. पण तरी सगळ्या गोष्टीचा विचार करून तिकडे संसदेत अजून एक मला बीजेपीचा माणूस पाठवायचा नाही आहे ज्याच्यामुळे संविधानाला धोका येईल, माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नाला धोका होईल, असा एकही माणूस मला तिकडे पाठवायचा नाही आहे आणि मी त्याला कुठेही कारणीभूत होऊ नये ह्या दृष्टीने, ह्या अनुषंगाने माझी जी काय 15 दिवसाची मेहनत आहे, तुमच्या निरागस जनतेची जी काय 15 दिवसाची मेहनत आहे, ही सगळी मेहनतीची जाण ठेवून मी हा निर्णय घेतलेला आहे की मी माघार घेतोय. चळवळ जी आहे मित्रांनो, ती अशी उभा राहत नाही. आपण निरागस पद्धतीने जनता आहात, निरागस पद्धतीचे नेतेच तयार झाले पाहिजे आणि ते नेते तयार झाल्यानंतर निरागस चळवळ जी आहे ती उभी राहते, ज्याला तत्व असतात. इथे मला पूर्ण फळीमध्ये आहेत, अपवाद आहेत, मल्लप्पांना आहेत, मल्लप्पा शिंदे, उघडे आहेत, फडतरे आहेत, हे असे चांगले काही हातावरच्या बोटावरती मोजणे इतके जे लोक आहेत, ह्याला सोडून मला प्रत्येकजण इथे ब्रोकर दिसलेला आहे. मला प्रत्येकजण इथे एका प्रकारचं कुठलं तरी ध्येय, स्वतःचा स्वार्थ घेऊन आलेला दिसला आहे आणि अशा प्रकारे ही चळवळ किंवा हे युद्ध मी जिंकू शकत नाही हे मला ठाम माहिती आहे आणि विश्वास आहे की हे कुठेही जाणार नाही. हा फक्त युद्ध होईल की आपण युद्धाच्या मैदानात गेलोय, पण कुठल्याही प्रकारचं जिंकण्याचं जे रूप असतं ते इथे इतकं पोषक वातावरण आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने जर ग्राउंड लेवलला बघितलं तर इतकं पोषक वातावरण आहे की काय त्याला म्हणजे इतकं सुखद आहे ते की काय विचारायला नको. पण हे जे सुखद वातावरण आहे, ही जी भोळी बाबली जनता आहे, ही निरागस जनता आहे, यांना हे माहीत नाही की हे जे सगळं चाललेलं आहे हे किती मोठं षडयंत्र आहे. आपली जी कार्यकारिणी आहे तीच आपल्याला माघारी ओढणार आहे आणि तीच आपल्याला जिंकण्यापासून थांबवणार आहे. त्याचा मला ठाम विश्वास आहे. मला माझं संविधान वाचवायचं आहे, मला माझं बाबासाहेबांचं स्वप्न वाचवायचं आहे, त्याकरता मी आज माघारी घेतोय. इतकंच सांगायला तुमच्यासमोर आलो होतो. जय भीम, जय भारत.
तर ही झाली क्लिप. त्यांच्या बोलण्यातले जे मुद्दे आहेत मी परत तुमच्यासाठी बोलतो आणि हे मुद्दे अनेक दिवसांपासून काही पुरोगामी कार्यकर्ते, संविधानवादी कार्यकर्ते, आंबेडकरवादी कार्यकर्ते, माझ्यासारखे आंबेडकरवादी लोक, आम्ही सोशल मीडियावरनं एक दबाव गट निर्माण करून, दबाव निर्माण करून सांगायचा प्रयत्न करत होतो. आता वंचित बहुजन आघाडीचा ऑफिशियल जो उमेदवार आहे त्या उमेदवाराने देखील हेच मुद्दे सांगितलेत. ज्या आम्ही लपत लपत सांगत होतो त्याने मोकळ्या भाषेत स्पष्ट शब्दात सांगितले की हे जे सगळं चाललेलं आहे याच्यामध्ये जनतेची दिशाभूल केली जाते. जनता ही निरागस आहे आणि हिला चळवळ म्हटलं जातं आहे, परंतु ही चळवळ जी आहे ही तत्वहीन आहे, हिला तत्व नाहीत. आणि जनता जर निरागस आहे आणि नेते निरागस नसतील तर चळवळीमध्ये तत्व राहणार नाही आणि मग ही यशस्वी होणार नाही. हे अर्धवट युद्ध राहील. म्हणजे केवळ फक्त कोणीतरी निवडून यावं आणि दुसऱ्याने हरवावं हीच आपली भूमिका राहील, हिच्यामध्ये आपण जिंकण्याची भूमिका नाही, अर्धवट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता राहुल गायकवाड यांची सत्सद विवेक बुद्धी आता जागृत झाली की त्यांना हे आधी कल्पना होती आणि तरी ते ट्रायल करत होते की चला आपण तरी लढा देऊयात आणि आंबेडकरी विचारसरणीवर आधारित हा जो पक्ष, ही जी चळवळ आहे वंचित बहुजन आघाडीची, हिला आपण हातभार लावूयात. हे मला माहीत नाही कारण त्यांची माझी वैयक्तिक ओळख नाही, परंतु त्यांच्या बोलण्यातून हे जाणवतं आहे. ते म्हणतात की माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाला ठेच पोचवणारा भाजपचा अजून एक उमेदवार इथून पाठवायचा आणि तो देखील मी लढल्यामुळे तो निवडायचा. ते म्हणतात की हा हरणार आहे पण मी इथून निवडतोय म्हणून हा जिंकेल, माझ्या मत लढण्यामुळे, मतविभाजन झाल्यामुळे हा जिंकेल आणि हा संसदेत जाऊन संविधानाच्या विरोधात काम करेल, हे मला नको आहे. म्हणजे त्यांना ही जाणीव आहे. 15 दिवसाचा त्यांचा प्रचारामध्ये त्यांच्या हे लक्षात आलं की इथे ज्या गोष्टी चाललेल्या आहेत, काही लोक हे त्यांचा स्वतःचा गेम फिक्स करतायत, त्यांचे पर्पज चांगले नाही आहेत, त्यांना संविधानाशी घेणं देणं नाही, त्यांना तत्वाशी घेणं देणं नाही, ते त्यांचे त्यांचे काहीतरी वेगळेच इरादे घेऊन लढतायत आणि शेवटी हे आपल्याच उमेदवाराचा गेम करतील, त्याला निवडू देणार नाहीत, पण त्यातून काय साध्य करतील, काय साध्य होईल तर भाजपच्या उमेदवाराला फायदा होईल, हे ते स्पष्ट सांगतात.
आणि BJPचे उमेदवार संसदेत जातील. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये भाजप ही जिंकेल वंचितचा कॅन्डिडेट सोलापूरमधून निवडल्यामुळे, असं राहुल गायकवाडांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हे जरी जिगरबाज आहेत, ते म्हणतात की मी माघार घेणाऱ्यांमधला नाही, हे माझ्यासाठी फार मोठं डिसिजन आहे, कारण मी माघार घेत नाही. परंतु आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये मी माघार घेतली नाही तर याचा डायरेक्ट फायदा हा भाजपला होईल आणि भाजपचा संविधानविरोधी उमेदवार एक भक्त तिथे जाईल आणि तो त्या मोदी शहा RSSच्या संविधान बदलण्याच्या षडयंत्रामध्ये हा होला हो मिळवेल, फक्त मान नंदीबैलासारखी मान डोलवेल, हा त्याला विरोध करणार नाही. म्हणून मला याला जाऊ द्यायचं नाही आहे, म्हणून या गोष्टीत मला सहभागी व्हायचं नाही आहे या षडयंत्रामध्ये, म्हणून मी माघार घेतो आहे आणि संविधान वाचवण्यासाठीही माघार घेतो आहे. हीच गोष्ट मित्रांनो आम्ही अनेक आठवड्यांपासून, अनेक महिन्यांपासून वंचित बहुजन आघाडी किंवा प्रकाश आंबेडकरांना आव्हान करून हीच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की हे होऊ देऊ नका. पण आता एक लक्षात घ्या, आपले उमेदवार, वंचितचे उमेदवार लढले की भाजपला फायदा होईल आणि भाजपा निवडेल, हे प्रकाश आंबेडकरांना माहीत नाही आहे का? मागच्या 2-3 निवडणुकांवरून त्यांना कळलेलं नाही आहे का? MIMला कळत नाही का की आपण उमेदवार लढवला की सरळ सरळ भाजपा जिंकते? तरीसुद्धा MIM आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर हे उमेदवार देतात. आता यावेळेला जसं प्राध्यापक श्याम मानव म्हटले, मी देखील म्हटलो वेळोवेळी, कारण मला नेत्यांनी सांगितलं आहे, महाविकास आघाडीतल्या मोठ्या नेत्यांनी सांगितलं होतं, मागच्या वर्षापासून सांगत होते की प्रकाश आंबेडकर हे बोलणी करतील, हे खूप वातावरण तयार करतील आणि अशा प्रकारची काहीतरी मागणी करतील की जी शक्य होणार नाही महाविकास आघाडीला पूर्ण करणं, आणि ते माघार घेतील. हे आधीच ठरलेलं होतं, सगळ्यांना माहीत होतं. आणि काही नेत्यांनी हे देखील सांगितलं होतं की हे MIM आणि वंचित बहुजन आघाडीचे लोक अशा प्रकारे उमेदवार उभे करतील की जेणेकरून BJP आणि यांची जी युती आहे यांना ते मदत करतील. आणि 2019ला देखील असे उमेदवार त्यांनी पुरवले होते असं मला एका मोठ्या नेत्यांनी सांगितलं होतं. आता राहुल गायकवाडांनी हे जे केलं याच्यासाठी सर्वप्रथम राहुल गायकवाडांना कडक सॅल्यूट, कारण त्यांनी हे धाडस दाखवलं आणि त्यांनी मीडियासमोर येऊन हे जाहीर केलं, म्हणजे त्यांनी याच्यातलं षडयंत्र प्रत्यक्ष अनुभवलं आणि ते आपल्याशी शेअर केलं. तर याला सिरियसली घ्या मित्रांनो. प्रत्येकजण जो प्रकाश आंबेडकरांच्या या राजकीय हालचालीच्या विरोधात बोलतोय हा संविधान विरोधी नाही आहे. प्रत्येकजण जो बोलतोय तो या कळकळीतून बोलतोय की तुम्ही लढताय, तुम्ही हे उमेदवार तिथे उभे केलेले आहेत, हे डायरेक्ट भाजपला मदत करणार आहेत. म्हणून श्याम मानव जे म्हणले होते की वंचितच्या उमेदवारांना मत म्हणजे तुम्ही डायरेक्टली BJPला मत देत आहात, असं त्यांनी जे म्हटलं होतं, तुम्ही विचार करा.
याच्याबद्दल वंचितचे जे कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत, यांच्या इराद्याबद्दल कोणालाही शंका नाही आहे, मलाही नाही आहे. मी वंचितच्याच विचारांचा आहे, परंतु आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये जर आपण मुख्य जे फ्रंट आहे भाजपच्या विरोधामध्ये जो देशभर उभा राहिलेला आहे, आपण त्या फ्रंटच्या विरोधामध्ये जर तिसरी आघाडी, तिसरा उमेदवार दिला तर आपण देशद्रोह करणार आहोत. अशा उमेदवारांना मत देऊन ते कितीही चांगले असले. मित्रांनो, मी लोकसभा लढलेलो आहे. मलासुद्धा वाईट वाटलं होतं जेव्हा लोकांनी मला सोडून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मतदान केलं होतं जळगाव लोकसभेमध्ये. मग माझ्या लक्षात आलं की त्यावेळेला लोकांना मोदीला सत्तेत बसू द्यायचं नव्हतं, म्हणून त्यांनी मला इग्नोर केलं आणि सगळ्या लोकांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मतदान केलं. हे मी मला नंतर माझे डोळे उघडले. मी तर जेन्युनली लढत होतो भ्रष्टाचाराच्या विरोधात, परंतु मला हे नंतर लक्षात आलं आणि मला त्याचं काही आता वाईट वाटत नाही की ठीक आहे, त्यावेळेला लोकांचं मत ते होतं. तसं यावेळेला लोकांचं मत मोदींना हरवायचं आहे, BJP RSSला हरवायचं आहे आणि जर आपण त्याच्या विरोधातलं जे मत आहे ते एकत्र न ठेवता जर असे इकडे 50,000 खाल्ले, इकडे 1 लाख खाल्ले, तिकडे 2 लाख खाल्ले असे उमेदवार देऊन आणि ते सुद्धा शंकास्पद पद्धतीने रीतीने देणार असू तर हे चळवळीला चांगलं नाही. बाबासाहेबांचं नाव घेऊन हे करायला नाही पाहिजे. बरेच लोक म्हणतात की मग तो नाना पटोले इकडून तिकडे गेला, हा श्रीराम पाटील इकडून तिकडे गेला. मित्रांनो, प्रस्थापित पक्षांचं जाऊ द्या, Congress, Rashtrawadi, Shiv Sena, as long as ते एका फ्रंटमध्ये RSS BJPच्या विरोधात लढतायत, it is fine. आजची ती गरज आहे, ती पॉलिटिकल गरज आहे, ती काय सामाजिक चळवळ नाही आहे की ती आदर्श पद्धतीने चालेल. तिच्यामध्ये बऱ्याचशा जोडतोडी होतील, तडजोडी होतील आणि अशा प्रकारचं उमेदवार उभे केले जातील. परंतु वंचित बहुजन आघाडी जी आंबेडकरांच्या नावाने, बाबासाहेबांच्या विचारसरणीच्या नावाने चालवलेली आहे, तिने अशा प्रकारचे सेटिंग करावेत किंवा चळवळी करावेत किंवा शंकास्पद असे उमेदवार उभे करावेत हे न खपणारं आहे. म्हणून आमचा याला विरोध आहे, म्हणूनच आम्ही सुरुवातीपासून याला विरोध करतो आहोत. बाकी कोणीही वंचित समर्थकांनी किंवा शुभचिंतकांनी गैरसमज करून घेऊ नका. आपली लढाई ही संविधानासाठी आहे, ही कोणासाठी नाही आहे. ही ना प्रकाश आंबेडकरांसाठी, ना आठवलेंसाठी, ना मोदींसाठी, ना शरद पवार ठाकरेंसाठी आहे. हे कोणी नाहीत आपले. आपल्यासाठी फक्त संविधान महत्त्वाचं आहे. आणि जर 2024ला त्यांची परत मेजॉरिटी आली आणि त्यांनी संविधानाशी छेडछाड केली तर आपल्याला पुढचे 20, 25, 30, 40, 50 वर्ष पुन्हा संविधान, सेक्युलर संविधान आणणं मुश्किल होऊन जाईल, लक्षात ठेवा. त्यामुळे जागे व्हा आणि जो उमेदवार निवडून येणारे प्रॅक्टिकली फालतू ट्रोल करणारे मी कमेंट्स बघतो की हो तुम्ही बाकीचे सगळे माघार घ्या आणि वंचितच्या उमेदवाराला मतदान करा. परिस्थिती समाजात आणि राजकारणामध्ये तशी नाही आहे मित्रांनो, आपल्याला प्रॅक्टिकल राहावं लागेल. जो उमेदवार भाजपच्या उमेदवाराला घरी पाठवेल तो पूर्वी भाजपाचा जरी होता पण तो आज जर या फ्रंटकडून लढतोय, मनापासून लढतोय, ताकदीने लढतोय, तर त्याच्यामागे आपल्याला उभं राहावं लागेल. नाहीतर महाराष्ट्रात जसे पक्ष फोडले, सरकारं फोडले, तसंच संविधान फोडायला सुद्धा मागे पुढे RSS Modi बघणार नाही. हे एक त्या पद्धतीची यांची सायकी आहे की हे रुथलेस आहे ते. त्यामुळे सिरियसली घ्या आणि योग्य उमेदवाराला, जो जिंकणार आहे त्यालाच मतदान करा, बाकीच्या इमोशन्स बाजूला ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रांनो.